खामगाव येथील अमानुष मारहाणीच्या निषेधार्थ पॅंथर सेनेचा जनाक्रोश मोर्चा, आरोपींवर कठोर कारवाईची मागणी. नमस्कार, आपण बघत आहात A1 CID news, आवाज जनतेचा. बुलढाणा जिल्ह्यात खामगाव येथे रोहन पैठणकर या युवकास नग्न करून धर्म विचारून अमानुष मारहाण करण्यात आल्याची घटना ही मानवतेला काळीमा फासणारी आहे. या घटनेच्या तीव्र निषेधार्थ ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या नेतृत्वाखाली 27 जुलै रोजी खामगाव येथे भव्य जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी सहभाग घेतला. मोर्चादरम्यान दीपक केदार यांनी आक्रमक भूमिका घेऊन धडक कारवाई व आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी करून प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पीडित रोहन पैठणकर याला 50 लाख रुपयांची मदत, पुनर्वसन व घरकुल देण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने कारवाई करण्याचे व मदत देण्याचे आश्वासन दिले आहे. ही घटना सामाजिक सलोखा व मानवतेवर घात करणारी असून या घटनेने बुलढाणा परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. रोहन पैठणकर याला अमानुषपणे मारहाण करणाऱ्या आरोपींवर कारवाई संदर्भात प्रशासनाने दिलेले आश्वासन पाळले नाही तर ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने बुलढाणा येथे लाखोंच्या संख्येने भीमसैनिकांना घेऊन तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दीपक केदार यांनी दिला आहे.
हा तर शिव्या देतो मुस्लिमांना, दंगलीचं षडयंत्र करतो, तरी सुद्धा त्याला अटक का नाही? तरी सुद्धा त्याच्यावर मोका का नाही? तरी सुद्धा त्याच्यावर तडीपारी का नाही? हे फार गंभीर या महाराष्ट्रामध्ये घडतंय. अरे, माणसापेक्षा यांना जनावर महत्वाचे वाटतात. निरागस लेकराला नग्न करून तुम्ही धर्म विचारताय. अरे, माणसं कसे काय असू शकतात? हे सडलेल्या मेंदूची अवलादी, आतंकवादी तर आतंकवादी, यांना माणूस म्हणताच येत नाही.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.